हे आहेत रावसाहेब, जे नेहमी चिंतेत दिसतात.
माझ्या द्राक्षा पिकांमध्ये नक्की काय कमी राहिले?
चला तर त्यांची आता डॉक्टर विश्वास यांच्याशी भेट करून देतो. अहो रावसाहेब, कुठल्या चिंतेत आहात?
नमस्कार डॉक्टर विश्वास. काय सांगू, गेल्या दोन तीन वर्षापासून माझ्या द्राक्ष पिकामध्ये सर्व काही महाग उत्पादने वापरून पाहिले, पण चांगले उत्पादन येणे दूरच राहिले. माझा खर्च सुद्धा निघत नाहीये. तुम्हीच सांगा, काय कमी राहिले?
तुमच्या द्राक्षाचा बगीचा पाहून असं वाटतंय की पिकामध्ये योग्य, संतुलित आणि संपूर्ण पोषणाची कमतरता आहे. आणि ही कमतरता महागड्या उत्पादनामुळे नाही, तर योग्य उत्पादनाने भरून निघेल, जसे की rallis इंडियाचे Aquafert फर्टिगेशन grapes.
बर डॉक्टर विश्वास, याबद्दल थोडं सविस्तर सांगता का?
नक्कीच. Aquafert फर्टिगेशन grapes तुमच्या द्राक्ष पिकाच्या फळ छाटणीच्या प्रक्रियेनुसार चार ग्रेडमध्ये वापरले जाते. Aquafert फर्टिगेशन grapes ग्रेड एक चा वापर हा फळ छाटणीनंतर पोंगा अवस्थेपासून ते पूर्ण फुलोरा अवस्थेपर्यंत दहा किलो प्रति एकर दर आठवड्यात एकदा वापरल्यामुळे जोमदार फुटवा आणि घड एकसारखे निघतात. Aquafert फर्टिगेशन grapes ग्रेड दोन चा वापर हा फुलोरा बहरणे ते मण्याच्या वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात दहा किलो प्रति एकर दर आठवड्यात एकदा वापरल्यामुळे सेटिंग चांगली होते, तसेच गळकुजीचा त्रास कमी होतो. Aquafert फर्टिगेशन grapes ग्रेड तीन चा वापर हा मण्याची वाढ ते अपक्व पाणी उतरण्याच्या अवस्थेपर्यंत दहा किलो प्रति एकर दर आठवड्यात एकदा वापरल्यामुळे घडांची संपूर्ण वाढ, एकसारखा आकार आणि वजन वाढते. Aquafert फर्टिगेशन grapes ग्रेड चार चा उपयोग फळ काढणीनंतर विश्रांतीच्या काळात पहिल्या तीन आठवड्यांपर्यंत दहा किलो प्रति एकर दर आठवड्यात एकदा वापरल्यामुळे वेलींची झीज भरून निघण्यास मदत होते. Aquafert फर्टिगेशन ग्रेप्सच्या वापरामुळे प्रत्येक विकासाच्या टप्प्यावर योग्य पोषण मिळून निरोगी, चमकदार आणि एकसारखी आणि वजनदार द्राक्षाच्या घडाचे उत्पादन मिळते आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळते आणि नफ्यात सुद्धा वाढ होते. तर काय म्हणता रावसाहेब, मिळाला ना समस्येचा उपाय?
धन्यवाद डॉक्टर साहेब. या माहितीनं मला नक्कीच विश्वास वाटतोय की मी आता उत्तम दर्जाचे भरघोस द्राक्ष पिकाचे उत्पादन घेऊ शकतो आणि भरपूर नफा कमवू शकतो.
Aquafert फर्टिगेशन grapes, वृद्धी अवस्थेनुसार संपूर्ण आणि संतुलित आहार.